नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमधून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. शिक्षक भरती संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांनी 2017 नंतर TET exam उत्तीर्ण झालेले आहेत आणि त्यांना अभियोग्यता चाचणी द्यायची आहे, जी शिक्षक भरतीसाठी खूप महत्त्वाची आणि अनिवार्य आहे, तर त्या चाचणी संदर्भात एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी पहा आलेली आहे. तर पहा काय माहिती आहे या चाचणी संदर्भात, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर पहा, अभियोग्यता चाचणी आता शिक्षक भरतीनंतरच अशा प्रकारची एक धक्कादायक जी बातमी आहे तर ती या ठिकाणी पहा आहे. तर अभियोग्यता चाचणी ही शिक्षक भरतीसाठी खूप महत्त्वाची असते आणि ही चाचणी 6 महिन्यानंतर पहा प्रत्येक 6 महिन्यामध्ये एक चाचणी घ्यावी असा शासनाचा निर्णय आहे. परंतु या ठिकाणी पहा 2017 नंतर एकच चाचणी झालेली आहे आणि त्यानंतर पहा ही चाचणी न घेण्याचं या ठिकाणी पहा शासनाने ठरवलेलं आहे. तर पहा काय कारण आहे किंवा ही अभियोग्यता चाचणी शिक्षक भरतीनंतरच घ्यायची आहे, तर ते या ठिकाणी आपण या बातमीमधून पाहूया. तर पहा, शिक्षक होण्यासाठी अनिवार्य असलेली अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी आता शिक्षक भरतीनंतरच घेतली जाणार आहे. यापूर्वी चाचणीतील उत्तीर्ण पात्रताधारक शिक्षक भरती प्रक्रियेत समाविष्ट असल्याने नवे पात्रताधारक तयार न करण्याची सरकारची भूमिका आहे. तर पहा, यापूर्वी एक चाचणी घेण्यात आली आणि त्याच्यामध्ये पहा जे उत्तीर्ण झाले तर ते पात्रताधारक शिक्षक भरती प्रक्रियेत समाविष्ट आहेत आणि आता नवीन पात्रताधारक अजून तयार न करण्याची भूमिका सरकारची आहे. म्हणजे अजून कोणत्याही प्रकारचे जे नवीन पात्रताधारक आहेत ते तयार होऊ नयेत, तर त्यामुळेच पहा ही जी चाचणी आहे, अभियोग्यता चाचणी आहे, तर ती न घेण्याची भूमिका सरकारने घेतलेली आहे. राज्य सरकारने 2017मध्ये शिक्षक भरतीसाठी पवित्र संकेतस्थळ आणि शिक्षकांसाठी अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी घेण्याचे जाहीर केले. ही चाचणी दर 6 महिन्यांनी घेण्याबाबत राज्य सरकारकडून सांगण्यात आले होते. मात्र डिसेंबर 17 नंतर अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी घेण्यात आलेली नाही. पुन्हा चाचणी झाल्यास आधीच्या चाचणीत कमी गुण मिळालेल्या उमेदवारांना गुण सुधारण्याची संधी मिळू शकेल, त्यामुळे ही चाचणी पुन्हा घेण्यात यावी अशी मागणी उमेदवारांकडून करण्यात येत आहे. तर पहा, या ठिकाणी जी 17मध्ये चाचणी घेण्यात आली आणि त्याच्यामध्ये कमी गुण मिळालेले जे उमेदवार आहेत तर त्यांना या ठिकाणी पहा जी 6 महिन्यांनी चाचणी घेण्यात येणार होते ते जर घेण्यात आले असते तर याच्यामध्ये पहा त्या विद्यार्थ्यांना जास्त गुण मिळाले असते, त्यांचे गुण सुधारले असते आणि या भरतीमध्ये त्यांना नक्कीच फायदा झालेला पाहायला मिळाला असता. परंतु ही चाचणीच न घेण्याचं या ठिकाणी पहा शासनाने ठरवलेलं आहे. त्यामुळे पहा या ठिकाणी एक प्रकारे उमेदवारांमध्ये एक नाराजी आहे. त्याचप्रमाणे पहा 2017-18मध्ये ज्यांनी TET दिली त्यांनासुद्धा या ठिकाणी पहा या चाचणीमध्ये चाचणी देऊन शिक्षक भरतीसाठी ते पात्र झाले असते, परंतु त्यांना पात्र न करण्याचं धोरण या ठिकाणी शासनाने ठरवलेलं आहे. तसेच 6 महिन्यांनी चाचणी घेण्याचे सांगूनही जवळपास 1.5 वर्षात चाचणी न झाल्याने आता चाचणी होणार कधी असा प्रश्नही उमेदवारांकडून विचारण्यात येत आहे. त्याच्यानंतर पहा, सध्या तरी अभियोग्यता चाचणी घेण्याचे सरकारचे नियोजन नाही. शिक्षक भरती सुरू असताना अभियोग्यता चाचणी घेऊन उपयोग नाही. भरती प्रक्रियेदरम्यान चाचणी घेतल्यास गोंधळ वाढू शकतो, असं शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर त्या ठिकाणी विशाल सोळंकी साहेब यांनी म्हटलेलं आहे की सध्या भरतीची प्रक्रिया चालू आहे आणि याच्यामध्ये जर अभियोग्यता चाचणी घेतली तर या ठिकाणी या भरती प्रक्रियेमध्ये गोंधळ वाढू शकतो. त्याच्यामुळे पहा ही जी चाचणी आहे तर ती या ठिकाणी पहा आता सध्या घ्यायची नाही. जी भरती होईल त्या भरतीनंतरच ही चाचणी घ्यायची आहे असं या ठिकाणी ठरवण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी पहा या भरतीमध्ये सुद्धा खूप अडचणी आहेत. तर पहा या भरतीमध्ये ज्या याचिका आहेत त्या याचिका या ठिकाणी पहा या भरतीच्या विरोधात टाकण्यात आलेल्या आहेत. शिक्षक भरती प्रक्रियेबाबत उच्च न्यायालयात 6 ते 7 याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. त्यामुळे शिक्षक भरती प्रक्रियेला खीळ लागली आहे. पहा 6 ते 7 ज्या याचिका आहेत त्या ठिकाणी पहा शिक्षक भरतीच्या विरोधामध्ये न्यायालयात टाकण्यात आलेल्या आहेत आणि त्याचा कोणत्याही प्रकारचा जो निकाल आहे तर तो या ठिकाणी पहा लागलेला नाही. तांत्रिक बाजू पूर्ण होऊनही पात्रताधारक उमेदवारांना पवित्र संकेतस्थळावर लॉग इन देण्यात आलेलं नाही. तर पहा या ठिकाणी ज्या सर्व तांत्रिक बाजू आहे, सॉफ्टवेअर वगैरे सगळं तयार झालेलं आहे, परंतु या ठिकाणी पात्रताधारक उमेदवारांना पवित्र संकेतस्थळावर लॉग इन देण्यात आलेलं नाही. कारण या ज्या याचिका आहेत तर या याचिकांचा जो निर्णय आहे त्या निर्णयाची वाट या ठिकाणी पहा शासन पाहत आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षक भरती संदर्भातील दाखल याचिकांची एकत्र सुनावणी घेण्याबाबत न्यायालयाला विनंती करण्यात येणार असल्याची माहिती सोळंकी यांनी दिली. न्यायालयाने प्रत्येक याचिकेचा स्वतंत्र सुनावणी घेऊन निर्णय दिल्यास त्यानुसार बदल करत राहणे शक्य होणार नाही आणि भरती प्रक्रियेवर त्याचा परिणाम होईल. त्याउलट सर्व याचिकांची एकत्र सुनावणी घेतल्यास त्याबाबतच्या निर्णयानुसार पुढील प्रक्रिया राबवणे सोयीचे ठरेल असे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर पहा या ज्या 5 ते 6 ज्या याचिका टाकण्यात आलेल्या आहेत वेगवेगळ्या खंडपीठामध्ये दाखल करण्यात आलेल्या आहेत. पहा या सर्व याचिका पहा एकत्रित कराव्यात आणि त्यांचा निकाल एकत्रित द्यावा. एकत्रित निकाल दिला तर जो काही निकाल येईल त्याप्रमाणे पहा सॉफ्टवेअरमध्ये किंवा जाहिरातीमध्ये सुद्धा या ठिकाणी बदल करावा लागणार आहे. तर तो बदल एका वेळेस करता येईल आणि सर्व प्रक्रिया या ठिकाणी सुस्पष्ट होणार आहे. पहा वेगवेगळा जर निकाल आला तर या भरती प्रक्रियेला वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे पहा सर्व याचिकांचा या ठिकाणी एकत्र सुनावणी घ्यावी असे या ठिकाणी पहा न्यायालयाला विनंती करण्यात येणार आहे. तर पहा या ठिकाणी सर्व याचिकांचा निकाल लागल्यानंतरच ज्या काही जाहिराती आल्या आहेत त्या जाहिरातीमध्ये सुद्धा या ठिकाणी बदल करावा लागणार आहे. पोर्टलमध्ये बदल करावे लागतील आणि त्याच्यानंतर पहा या ठिकाणी जी भरती प्रक्रिया आहे तर ती या ठिकाणी पहा पुढे सरकणार आहे. या ठिकाणी पहा याच्यामध्ये एक निराशाजनक बातमी अशी ती म्हणजे अभियोग्यता चाचणी ही शिक्षक भरतीनंतरच होणार आहे. त्याच्यामुळे पहा ज्या उमेदवारांना कमी गुण मिळालेले आहेत त्यांना या ठिकाणी पहा संधी मिळायला पाहिजे होती. त्यांना जास्त जे मार्क आहेत तर ते या ठिकाणी पहा वाढवता आले असते. त्याचप्रमाणे पहा ज्या विद्यार्थ्यांनी TET pass झालेले आहेत त्यांनाही या ठिकाणी संधी मिळाली असती. परंतु आता अभियोग्यता चाचणी शिक्षक भरतीनंतरच घेण्याचं शासनाने ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे पहा या विद्यार्थ्यांची संधी हुकणार आहे आणि त्यांचे मार्क्ससुद्धा या ठिकाणी वाढवता येणार नाही. तर शिक्षक भरतीनंतरची अभियोग्यता चाचणी होऊन नवीन उमेदवारांना या ठिकाणी पहा संधी मिळणार आहे. तर पहा अशा प्रकारे आपण एक महत्त्वाची माहिती या व्हिडिओमधून पाहिलेली आहे. तर पहा हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच प्रकारच्या एका पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.